तुम्हाला सांगतो, ही सर्व मंडळी इथेच शिकलेली आहेत. ताल वाजवणं काय काय, कारण का त्यांना जी आवड जी प्राप्त निर्माण झाली ही तुमच्या आमच्यासारखे एखादं गायक वाजवणार पाहिल्यानंतर ती आवड निर्माण होते. म्हणून कीर्तनाची जागा जिथे असते तिथे पांडुरंग परमात्मा देव उभा असतो ही जाणीव ठेवून आपण त्या ठिकाणी कीर्तनाला जायला पाहिजे. हा, नामस्मरण करायला पाहिजे, चिंतन करायला पाहिजे. आणि आता हा जो तुम्ही परिसर पाहिलात ना, तर हा या, या परिसरामध्ये हा व्यावसायिक परिसर आहे. हा इथं आपण जिथे कीर्तन करतो ना, हा व्यवसायाचा भाग आहे. म्हणजे जिथे दिवसभर तुमचं दळणवळण चालू आहे, काय ते इथपासून पूर्ण पा-, पाहिलं तर हा दिवसभर. आणि अशा जागेमध्ये हा कीर्तनाचे जे काही नियोजन आहे, खरोखर पुण्यभूमी ज्याला बोलतात, पवित्र ते कुल पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेतले. हा, ही जागा सुद्धा पवित्र झाली. कशामुळे पवित्र झाली? इथे हा दत्तात्रयांचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये सतत चिंतन झालंय. तिथे कोणतरी साधू एक ठिकाणी तपश्चर्या केली आणि तपश्चर्यामुळे ती जागा पवित्र होते. मला सांगायचं आहे की जागा पवित्र असते की नसते ते नाही, ज्या ठिकाणी साधू जातात, ज्या ठिकाणी साधूची पावलं लागतात, ती जागा पवित्र होऊन जाते.
जेथे वैष्णवांचा वास, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश. जेथे वैष्णवांचा वास, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश, पुण्यदेश.
जेथे वैष्णवांचा वास, धन्य पुण्यभूमी देश. जिथे जिथे ते वैष्णव जातात ती भूमी पवित्र करून जातात. आता आम्ही रोहा परिसर जर तुम्ही पाहिलात ना, तर रोहा परिसर हा पुण्यभूमी कशामुळे झाली माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का? हा, कुणामुळे? अलिबागकर बाबा. हा, त्यांचं नाव अलिबागकर नाही, आडनाव अलिबागकर नाही, गणपत बाबा गुडेकर, राहणार अलिबाग. कुठले? राहणार अलिबाग. पण अलिबागमध्ये तेवढी जेवढी परिस्थिती त्यांची साधना नाही तेवढे आमच्या परिसरामध्ये अलिबागकर बाबांचे सर्व वारस आहेत. हा, अलिबागकर बाबांचे तिकडे मग जिथे ते जातात तिथली भूमी सुद्धा पवित्र करून जातात आणि तिथले साधक सुद्धा निर्माण होतात. म्हणून त्या संतांनी आपल्याला नामस्मरणाकडे लावलंय, नामस्मरण करण्यासाठी ते प्रवृत्त करतात. या ठिकाणी तुकोबाराया तुम्हाला करू शब्द वापरलाय. हा बघा, एखादं काम करायचं आहे, एखादं काम करायचं आहे, माणूस मोठा आहे, एखादा माणूस मोठा आहे आणि काम करायचं आहे, तर त्या मोठ्या माणसाने जर पहिलं वाकलं तर त्याला ते लोक काम करू देणार नाही. त्याला म्हणते, बाबा तुम्ही थांबा, तुम्ही कशाला, आम्ही आहोत ना, तुम्ही कशाला काम करता, बरोबर ना? बाबाने फक्त कृती करावी आणि बस.
का त्यांनी जर सांगितलं असतं उभं राहून, "ए, इकडे या, हे काम करा," तर ते म्हणे बाबा तुम्ही खूप मोठे झालेत, हा आम्हाला तुम्ही काय आज्ञा देता की आम्हाला उपदेश करता? तसं नाही, आपण जर करायला गेलो तर पटकन त्याच्यामध्ये लोक सामील होतील. मी करू या ठिकाणी शब्द आहे, तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून करूया, सर्वजण या, खटनट या, शुद्ध होणे जा. हा.
सकळांची येथे आहे अधिकार. कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. सकळांची येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, हरीच्या.